जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग प्राथमिक शाळा प्रवेशोत्सव 2025-26, तालुका कुडाळ, केंद्र झाराप. कुडाळ तालुक्यातील झाराप केंद्रामधील जिल्हा परिषद शाळांमध्ये यंदाचा प्रवेशोत्सव अत्यंत उत्साहात, सर्जनशीलतेने आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. त्यामध्ये झाराप कुंभारवाडी शाळा, केंद्र शाळा झाराप नंबर 1, शाळा साळगाव नंबर 3, शाळा साळगाव नंबर 1, झाराप कामळवीर शाळा, शाळा साळगाव जांभळमळा, शाळा साळगाव लुभाट, शाळा झाराप उर्दू, शाळा झाराप गावडेवाडी, शाळा आकेरी दांड्याचे गाळू, शाळा आकेरी उंचवळा या सर्व शाळांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. झाराप कुंभारवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेला आज लाभली सन्माननीय नायब तहसीलदार श्री पिळणकर साहेब यांची आदरयुक्त भेट. त्यांच्यासोबत झाराप तलाठी सन्मा गायकवाड मॅडम तसेच श्रीमती कुढाळकर मॅडम या उपस्थित होत्या. प्रत्येक शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी रंगीत फलक, बालचित्र, शैक्षणिक खेळ, प्रत्यक्ष प्रयोग यांचं सादरीकरण केलं. शिक्षकांच्या मेहनतीमुळे शाळा जणू एका आनंदमयी शिक्षण मंदिरात रूपांतरित झाली. संपूर्ण कार्यक्रमात गावकरी, पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांचा भरघोस सहभाग होता. या प्रवेशोत्सवाने एकच संदेश दिला की शाळा म्हणजे केवळ शिक्षण देणारी जागा नव्हे, ती मुलांच्या आयुष्याचा पाया घालणारी जागा आहे. प्रवेशोत्सव हा केवळ शाळेचा कार्यक्रम नसून तो गावाच्या शैक्षणिक प्रगतीचा साक्षीदार असतो. नायब तहसीलदार साहेबांच्या या प्रेरणादायी भेटीद्वारे विद्यार्थ्यांमध्ये नवीन ऊर्जा संचारली आणि शिक्षक वर्गाच्या कार्याला नवी दिशा मिळाली. यावेळी महाराष्ट्र शासनामार्फत विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले, ज्यामध्ये मोफत पाठ्यपुस्तक वाटप, वह्या वाटप, गणवेश वाटप, लेखन साहित्य वाटप. विशेष आकर्षण ठरलं पहिलं पाऊल ठसा कार्यक्रम, जिथे नव्याने प्रवेश घेतलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या कागदावर आपला पहिला पाऊल ठसा उमटवला. हा क्षण त्यांचे आणि पालकांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आठवण बनून राहिला. केंद्रप्रमुख श्री वारंग सरांनी शिक्षक वर्गाच्या प्रयत्नांचे भरभरून कौतुक करत सांगितले की प्रत्येक शिक्षकाने हा कार्यक्रम केवळ औपचारिक न ठेवता विद्यार्थ्यांसाठी एक आनंदमय सण बनवला आहे. शाळांनी रांगोळ्या, फुगे, स्वागतद्वार, बालचित्र प्रदर्शन, हस्तकला व विज्ञान प्रकल्पांच्या माध्यमातून शाळेचे सुसज्ज रूप साकारले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मुलांना गोडाधोडाचे वाटप करण्यात आले आणि शाळा हे माझं घर आहे असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे.
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. छू लेंगे हम आसमान को, हाँ, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चौड़ी देखो छाती अपनी, लंबी लंबी बाहें, हम छोड़ेंगे पैदा करके तूफानों में राहें.